नमस्कार, आई कर्ज योजनेवर आपण एक व्हिडिओ तयार केला होता ज्यामध्ये आपण माहिती दिली होती की आपण पंधरा लाख रुपयापर्यंतचा बिनव्याजी कर्ज कशा पद्धतीने घेऊ शकतो. तर त्यामध्ये भरपूर लोकांनी कमेंट केलेलं आहे त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये की आम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ह्यासाठी एक व्हिडिओ तयार करा म्हणून. तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Step-by-Step अर्ज कशा पद्धतीने करायचा ह्याबद्दल सविस्तर माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे जे महत्त्वाचे व्हिडिओ असतात ते आम्ही तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. तर अर्ज करण्यासाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे आणि जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये मी सगळी माहिती दिलेली आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला आवश्यक काय कागदपत्रे लागणार आहेत, अटी शर्ती काय आहेत, ही संपूर्ण माहिती दिली आहे मी त्याच्यामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शॉर्टमध्ये एक कागदपत्रे बघूया काय लागणार आहेत आपल्याला अर्ज करण्याआधी, आपल्याला कुठले कागदपत्रे रेडी ठेवायचे आहेत. तर अर्ज करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा आधार कार्ड, अर्जदाराचा फोटो, त्यानंतर व्यवसायाचा नाव, जी एस टी नंबर जर असेल तुमच्याकडे, पॅन कार्ड, व्यवसायाचा पत्ता, त्यानंतर जर तुमच्याकडे उद्योग आधार असेल तर उद्योग आधार, शॉप ॲक्ट असेल तर शॉप ॲक्ट, जर कर्मचारी असतील तर त्यांची संख्या किती आहे आणि त्याच्यामध्ये पन्नास टक्के कर्मचारी हे महिला असायला पाहिजे. त्यानंतर एकूण प्रकल्प खर्च किती आहे ते माहिती द्यावी लागते. ज्या ठिकाणी तुम्ही उद्योग करणार आहात त्या ठिकाणचे जे आवश्यक कागदपत्रे आहेत, म्हणजेच ज्या ठिकाणी तुम्ही उद्योग करत आहात त्या ठिकाणची जागा तुमच्या नावाने असेल तर त्या ठिकाणचे सातबारा किंवा टॅक्स रिसिप्ट, आणि जर रेंटने असेल तर रेंट एग्रीमेंट किंवा जर लीजने असेल तर लीजचे डॉक्युमेंट तुम्हाला ह्या ठिकाणी अपलोड करावे लागतात. त्यानंतर शंभर किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी करावी लागते. हे नोटरी कशासाठी केली जाते तर जो उद्योग तुम्ही सुरू करत आहात किंवा तुमचा जुना उद्योग आहे ते उद्योग महिलाच्या नावाने आहे ह्या प्रकारची नोटरी करून तुम्हाला ह्या ठिकाणी अपलोड करावी लागते शंभर रुपये किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर. त्यानंतर तुम्हाला कॅन्सल चेक लागतोय, कॅन्सल चेक किंवा बँक पासबुकचा पहिला पेज तुम्हाला ह्या ठिकाणी अपलोड करावा लागतो. प्रोजेक्ट रिपोर्ट लागतो. प्रोजेक्ट रिपोर्ट खूप महत्त्वाचा असतो कुठल्याही प्रकारच्या योजनेमध्ये अर्ज करताना, तर प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर पन्नास रुपयाचा जो चलन आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जर तुमचा उद्योग हा निधी डॉट टुरिझमवर रजिस्टर्ड असेल तर त्याची जे प्रत आहे ती तुम्हाला ह्या ठिकाणी अपलोड करावी लागणार. तर हे झाली आता आपल्याला अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. ही सगळी कागदपत्रे तुमच्याकडे जमा झाल्यानंतर तुम्हाला आता आई पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि अर्ज करायचा आहे. ते आता कशा पद्धतीने करायचं आहे ते आता तुम्हाला सांगतो. इथे गुगलवर आल्यानंतर आई कर्ज योजना पोर्टल म्हणून टाईप केला की अशा प्रकारचे तुमच्यासमोर I registered हा एक ऑप्शन येईल. ही वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटवर क्लिक करू शकता आणि तुम्हाला समोरचे प्रोसिजर फॉर्म कसा भरायचा आहे ते करू शकता. तर त्या हा बघा, तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झाला आहे. नाहीतर तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक केल्या तरी तुमच्यासमोर अशा प्रकारची वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर ज्यांच्या नावाने अर्ज करायचे त्यांचं आधार कार्ड आपल्याकडे पाहिजे. तर आधार कार्डचा जो नाव आहे, स्पेलिंग ते सेम आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचे आहे. First name, last name, date of birth, gender हा फिमेलच राहील. आधार कार्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे, मोबाईल नंबर जो आधार कार्डशी लिंक आहे, त्यानंतर ईमेल I D आणि तुम्हाला एक स्वतःचा पासवर्ड तयार करायचा आहे. मी उदाहरणार्थ सांगतो, capital P A double S at the rate one two three four अशा प्रकारचा पासवर्ड तयार करायचा आहे तुम्हाला. सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला रजिस्टर्ड ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुलचा एक मेसेज दिसेल. त्यानंतर तुम्हाला वापस पोर्टलवर जायचं आहे. ह्याच्यामध्ये बघा I log in ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इनचा एक ऑप्शन दिसेल. तर बघा याच्यामध्ये आता लॉग इनचा ऑप्शन ओपन झालेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला जो आपण रजिस्ट्रेशन करताना आधार नंबर दिलेला होता आणि जो पासवर्ड तयार केलेला होता तो तो आधार नंबर आणि पासवर्ड ह्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. मी ऑलरेडी सेव्ह करून ठेवला आहे, त्याच्यामुळे मी लॉग इन ह्या बटनावर क्लिक केला. लॉग इन ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा जो मोबाईल नंबर आधार कार्डची लिंक आहे किंवा तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जो नंबर दिलेला आहे त्यावर एक तुम्हाला ओ टी पी येईल. व्हॅलिडेट ओ टी पी करण्याआधी तुम्हाला तो ओ टी पी ह्या ठिकाणी एंटर करायचा आहे. बघा, ओ टी पी व्हॅलिडेट झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होईल, म्हणजे असा पोर्टल ओपन होईल तुमच्यासमोर, ज्यामध्ये आता आपल्याला अगोदर फक्त इथे रजिस्ट्रेशन आणि लॉग इन हा ऑप्शन होता. आता याच्यामध्ये बघा I report, profile, registration form आणि लॉग आउट अशा प्रकारचे चार ऑप्शन आलेले आहेत. तर याच्यामध्ये नाव दिसतो, your account, इथून पण आपण लॉग आउट करू शकतो. आता बघा आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन फॉर्म ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे, तो चाळीस के बीच्या अंदर असायला पाहिजे. त्यानंतर अर्जदाराचा जो जिल्हा आहे तो, एरिया तुमचा ग्रामीण आहे की शहरी भाग आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो बिझनेस आहे तो कशा प्रकारचा आहे हे माहिती तुम्हाला द्यायची आहे. याच्यामध्ये सोलो प्रॉपरायटर म्हणजे एक एकाच्याच नावाने बिझनेस आहे किंवा पार्टनरशिपमध्ये आहे किंवा सोसायटी आहे, एल एल पी आहे, प्रायव्हेट लिमिटेड आहे किंवा एस एच जी आहे म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप आहे, तर ते माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुमच्या उद्योगाचं नाव म्हणजे व्यवसायाचं नाव जो आहे तो, त्यानंतर व्यवसायाचा प्रकार ह्या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. भरपूर प्रकारचे व्यवसाय आहेत, जे व्यवसाय तुम्ही असेल तो व्यवसाय टाकायचा आहे किंवा जर ह्याच्यामध्ये तुम्हाला नाही दिसला तुमचा व्यवसाय तर अदर टुरिझम बिझनेस ह्या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचा व्यवसाय एंटर करू शकता त्या ठिकाणी. त्यानंतर तुमच्याकडे जी एस टी नंबर असेल तर येस करा आणि इथे जी एस टी नंबर द्या, जर नसेल तर नो करा.
त्यानंतर तुमचा अर्जदाराचा पॅन कार्ड, त्यानंतर बिझनेस ॲड्रेस आणि त्यानंतर रेसिडेंटल ॲड्रेस म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहता तो पत्ता आणि ह्या वर बिझनेसचा पत्ता. जर दोन्ही सारखा असेल तर वर पण बिझनेसचाच ॲड्रेस टाका आणि खाली पण तोच बिझनेसचा ॲड्रेस टाका. आणि जर सेम असेल बिझनेस आणि उद्योगाची, बिझनेस आणि राहण्याची जागा, तर ह्या ठिकाणी सारखा ॲड्रेस तुम्हाला टाकावे लागेल. त्यानंतर आधार कार्ड ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. शंभर के बीच्या वर नसायला पाहिजे आधार कार्ड, फक्त शंभर के बीपर्यंत घेतो. त्यानंतर तुम्हाला पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमची जात काय आहे ती ह्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. कास्ट कास्ट काय आहे ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. सब कास्ट आपल्याला कास्ट सर्टिफिकेटवर मिळतो, ते पण टाकायचे आहे आपल्याला. सब कास्ट काय आहे ते टाकायची आहे. उद्योग आधार जर तुमच्याकडे असेल तर येस म्हणून टाकायचं आहे आणि जर नसेल तर नो म्हणून टाकायचं आहे. येस जर आपण केला तर आपल्याला त्याचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो ह्या ठिकाणी एंटर करावा लागतो. आणि त्यानंतर टोटल नंबर ऑफ एम्प्लॉय म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये एकूण किती कर्मचारी आहेत त्यांची संख्या ह्या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एकूण महिला कर्मचारी किती आहेत ते ह्या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुमच्या बिझनेसमध्ये पन्नास टक्के कर्मचारी हे महिला असायला पाहिजे ह्या योजनेअंतर्गत अर्ज करताना. टोटल कॉस्ट ऑफ प्रोजेक्ट म्हणजे एकूण प्रकल्प खर्च किती आहे ते माहिती द्यायची आहे, म्हणजे एकूण लोन किती काढत आहात तुम्ही ते माहिती ह्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर ओनरशिपचे डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला ह्या ठिकाणी टाकायचे आहेत. सातबारा किंवा लीज एग्रीमेंट किंवा एग्रीमेंट डॉक्युमेंट किंवा जर प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट तुमच्या नावाने नसणार किंवा तुमचा जर बिझनेस प्रॉ बिझनेस जर पार्टनरशिपमध्ये असेल तर ते फिफ्टी पर्सेंट शेअर जे आहेत म्हणजे फिफ्टी पर्सेंटची मालकी जी आहे ते महिलाच्या नावाने आहे, ह्याचे ह्या प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला ह्या ठिकाणी अपलोड करावे लागतील. तर ह्या ठिकाणी तुम्ही चार प्रकारचे डॉक्युमेंट देऊ शकता ओनरशिपचे, सातबारा जे फिफ्टी पर्सेंट शेअर आहे तो डॉक्युमेंट आणि लीज डॉक्युमेंट किंवा एग्रीमेंट, चारपैकी एक तुम्हाला ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर ownership of business proof document म्हणजेच कागदपत्रांचा व्यवसायाचा पुराव्याचा मालकीचा, ह्या ठिकाणी तुम्ही सेम प्रकारचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. ह्या ठिकाणी पण ज्या वर जो डॉक्युमेंट तुम्ही अपलोड कराल तोच डॉक्युमेंट तुम्हाला खाली अपलोड करायचा आहे किंवा प्रॉपर्टी कार्ड जर असेल तर प्रॉपर्टी कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर एफिडेविट पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला हे जे व्यवसाय तुम्ही करणार आहात ते व्यवसाय महिलेच्या नावाने आहे ह्याबद्दलचा जो नोटरी आहे ते तुम्हाला करून आणायची आहे आणि तो ह्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. म्हणजेच महिलेच्या नावाने आहे जे व्यवसाय आहे जे सुरू करत आहात किंवा सुरू आहे ते महिलाच्या नावाने आहे ह्या प्रकारची माहिती त्यामध्ये नोटरीमध्ये दिली जाते. तर ते स्टॅम्प पेपर तुम्हाला ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचा कॅन्सल चेक किंवा कॅन्सल चेक नसेल तर तर ह्या ठिकाणी तुम्हाला कॅन्सल चेक म्हणजेच रद्द केलेला चेक ज्याच्यावर आपण कॅन्सल असा लिहितो तो चेक किंवा जर कॅन्सल चेक नसेल तर तुम्ही बँक पासबुकचा पहिला पेज ह्या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर कॅन्सल चेक किंवा प्रकल्प संकल्पना ह्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. प्रकल्प संकल्पना कशा प्रकारे तयार करू शकता, म्हणजे प्रकल्प संकल्पना कशी लिहायची ते एक पी डी एफ मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लावलेली आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत आहे. अशा प्रकारे तुम्ही पॉज करून वाचू शकता, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून तो बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला एक प्रकल्प संकल्पना लिहायची आहे याच्यामध्ये, किंवा तुम्ही कॅन्सल चेक पण ह्याच ठिकाणी अपलोड करू शकता. पण ह्या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे कॅन्सल चेकच अपलोड करायचा आहे, बँक पासबुकचा फर्स्ट पेज नाही. त्यानंतर पन्नास रुपयाची जे चालान आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी अपलोड करायची आहे. तर पन्नास रुपयाची चालान कोणाच्या नावाने अपलोड करा, पन्नास रुपयाची चालान कशा पद्धतीने काढाल ते आता मी तुम्हाला सांगतो. ह्या ठिकाणी तुम्हाला गुगलवर आल्यानंतर ग्रास अशा प्रकारे टाईप करायचं आहे. तर हे वेबसाईट बघा, grass dot Mahakosh dot G O V dot in अशा प्रकारची हे वेबसाईट आहे. हे वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. चालान करताना खूप गोष्टी काही महत्त्वाच्या घ्याव्या लागतात. ह्या ठिकाणी तुम्हाला हा पॉपअप अलाव करावा लागतो, तेव्हाच तुमचा चालान हा विदाऊट प्रॉब्लेम सामोर जातो. ह्या ठिकाणी वेबसाईट थोडी स्लो चालतो. ह्या ठिकाणी वेबसाईट ओपन झाल्यानंतर प्रॉपरली तुम्हाला पे विदाऊट रजिस्ट्रेशन ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक मेसेज येईल की type few charges of department name, म्हणजे तुम्हाला कुठल्या डिपार्टमेंटमध्ये चालान भरायचे आहे, कुठल्या डिपार्टमेंटचे चालान भरायचे आहे, त्यासाठी तुम्हाला ह्या ठिकाणी तो डिपार्टमेंटचं नाव अपलोड करायचं आहे. तर आपल्याला तुम्ही पॉज करून बघू शकता, डायरेक्टर ऑफ टुरिझम यांच्या नावाने आपल्याला ही चालान पन्नास रुपयाची भरायची आहे. तर ह्या ठिकाणी आपण सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा फॉर्म ओपन होईल. ह्या ठिकाणी बघा, आपण डायरेक्टर ऑफ टुरिझम अशा प्रकारचा हा डिपार्टमेंट सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर पेमेंट टाईप आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. अदर रिसिप्ट अशा प्रकारे ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे पेमेंट टाईपमध्ये. ह्या गोष्टी भरपूर लक्षात घ्या, कारण समोर चालून जर तुमचं चालान चुकीचा झाला तर प्रॉब्लेम होऊ शकतो अर्ज करताना. तुम्हाला ह्या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा ऑफिस नेम दिसेल, तो ऑफिस नेम तुम्हाला ह्या ठिकाणी टाकायचा आहे. Assistant director tourism Pune. मी पुणे सिलेक्ट केला आहे, त्याच्यामुळे पुणेचं ऑफिस ह्या ठिकाणी मला दिसलं आहे. Same name, other receipt. त्यानंतर पिरियड इयर हा आपोआप सिलेक्ट होतो. सिलेक्ट पिरियड हा आपल्याला वन टाईम म्हणून असा करायचा आहे. सर्वात खाली वन टाईम अशा प्रकारे दिला आहे ऑप्शन, तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर फ्रॉम I D, तर ह्या ठिकाणी काही सिलेक्ट करण्याची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी अमाऊंट सिलेक्ट करायचं आहे. तर अमाऊंट आपल्याला ह्या ठिकाणी एंटर करायचं आहे पन्नास रुपये. पन्नास रुपये सिलेक्ट केल्यानंतर रेड मार्कमध्ये दिलेल्या माहिती आहेत, ज्या रेड आहेत त्याच फक्त ह्या माहिती ह्या ठिकाणी भरायच्या आहेत. या ठिकाणी मोबाईल नंबर, तुमचं नाव, मोबाईल नंबर, आणि तुमचा जो पेमेंट टाईप आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे चालान भरू शकता. पेमेंट केल्यानंतर तुमच्यासमोर चालान येईल. ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर निधी पोर्टलवर जर तुमचा रजिस्ट्रेशन असेल तर अपलोड करा, नसेल तर सोडा आणि सबमिट ह्या बटनावर क्लिक करा. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या योजनेअंतर्गत फॉर्म भरू शकता. अजून जर काही माहिती लागत असेल, जर काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता किंवा माझा WhatsApp नंबर स्क्रीनवर दिसत असेल त्या ठिकाणी तुम्ही मला संपर्क करू शकता.